आ, चंदगडमध्ये आता नगरपंचायत सहा वर्ष झालेली आहे. ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे विकास झालेला नाही. अजून विकास म्हणजे झाला विकास, परंतु ह्याच्यापेक्षा पण जास्त व्हायला पाहिजे होता. आता हे रस्ते बघितला तर फार आता सहा वर्षामध्ये रस्त्यांची काय दुरुस्ती झालेली नाही. फक्त AJITPAWAR येणार म्हणून अं, ज्यावेळेला रस्ता तात्पुरता केलेला होता त्याच्यानंतर काय दुरुस्ती त्याच्यानंतर झालेली नाही. अजून गटर झालेली नाहीत. पाण्याची व्यवस्था आहे, परंतु ह्याच्यापेक्षा पण चांगली व्हायला पाहिजे. लोकांच्याकडून अजून फार मोठ्या अपेक्षा आहेत की ह्या नगरपंचायतीकडून की बाबा आम्ही घरपट्टी पाणीपट्टी देतो तुम्हाला, त्याच्यापेक्षा त्या रकमेपेक्षा पण जास्त विकास झाला पाहिजे, तेव्हा अजून विकास झालेला नाही, असं आम आमचं माझं प्रामाणिक मत आहे.
मागील जे झाली म्हणजे पहिली जी ग्रामपंचायत होती म्हणजे होती सुधारण, म्हणजे कसं काय आता त्यानंतर काय नगरपंचायती होणार होती ती काय आज ना उद्या होणार. तर आता लोक म्हणतात आमची होती ती बरी होती, फाळा वाढला, सगळं वाढलं. तर आता काय काय झालं झालं आणि लगेच लॉकडाऊन म्हणजे लॉकडाऊन झालं. त्या आठ दोन दोन अडीच वर्ष गेली. त्यानंतर त्यात आणि राहिली दोन अडीच वर्ष, त्यात काही अडीच दोन अडीच वर्षात जे आलेले होते सदस्य ते काय करणार त्या दोन अडीच वर्षात? म्हणजे पुरी पाच वर्ष गावली असती तर ते काहीतरी प्रगती काय केली असती. आता काहीतरी होईल चांगलं सुधारणा. म्हणजे काय मेन म्हणजे रस्ते आता काय चालू आहे मेन बाजारपेठ म्हणजे काय असं म्हणतात सगळं ब- चक्कर लाईन जे की नवीन धरलेला आहे ते बी पुरं व्हायला पाहिजेत. आणि काय रस्ते राहिलेले देव आमचं देवस्थान आहे त्याच्या आसपासची सगळी काय सोय असेल ती ती बी झाली पाहिजेत.
या निवड निवडणुका वेळेत झाल्याच पाहिजेत. आतापर्यंत रखडल्या हे चुकीचं झालेलं आहे. लवकरात लवकर लोकप्रतिनिधींचं राज्य आलं पाहिजे. ह्या संस्था मुळात लो लोकप्रतिनिधी याच्यावर चालणाऱ्या संस्था आहेत त्या, आणि त्या नसताना जर प्रशासक प्रशासकीय याच्यात जर चालत असतील त्याचं काही योग्य हे होत नाही.